आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहात. मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतल्या आझाद मैदानावर उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आजचा हा 5वा दिवस आहे आणि अशातच मराठा आरक्षणाच्या संदर्भात, आंदोलनाच्या संदर्भात मुंबई हायकोर्टामध्ये 3 याचिका दाखल करण्यात आल्या होत्या, त्यावर सुनावणी घेण्यात आलेली आहे आणि या सुनावणीमध्ये कोर्टानं काही महत्त्वपूर्ण आदेश दिलेले आहेत. मुंबई शहर आम्हाला सामान्य हवंय आणि गरज पडली तर आम्ही स्वतः जाऊन तिथं तपासू असं कोर्टानं यावेळी सुनावणीमध्ये म्हटलं आहे. शिवाय महत्त्वाचं म्हणजे 3 वाजेपर्यंत मुंबई खाली करा, जे सुरू आहे ते सर्व बेकायदेशीर आहे असं कोर्टानं म्हटलंय आणि 3 वाजेपर्यंत मुंबई खाली करण्याचे आदेश हायकोर्टानं दिले आहेत. तुम्ही जे लाऊडस्पीकरवरून सूचना दिल्या आहेत का अशी विचारणा सुद्धा कोर्टानं सरकारला केली आहे. एअरपोर्ट पासून माझ्या घरापर्यंत पोलिसांची एकही गाडी नव्हती असं कोर्टानं सांगितलंय. आम्ही कोर्टाचा अवमान झाला असं समजून कारवाई करू शकतो असं सुद्धा कोर्टानं म्हटलंय. एवढाच नाही तर 2 वाजून 40 मिनिटांनी कोर्टात जेव्हा येईन तेव्हा सर्व रस्ते मोकळे झाले पाहिजेत, कोर्टाचे राज्य सरकारला आदेश देण्यात आलेले आहेत. अन्यथा 3 वाजता थेट कारवाई करू असं सुद्धा हायकोर्टानं म्हटलं आहे. त्यामुळं आता मनोज जरांगे पाटील यांना आंदोलनावर निर्णय घ्यावा लागणार आहे. आंदोलकांसाठी हे आझाद मैदान मोकळं करण्याच्या सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत.